सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्त्रियांनी घरात हे आठ नियम पाळले तरच माता अष्टरूपी लक्ष्मी माता तुमच्या घरात सदैव अखंड वास करेल. घरात पैसा, श्रीमंती, सुख, समाधान, शांतता, घराची प्रगती म्हणजे सर्व सर्व काही तुम्हाला माता लक्ष्मी देईल. पण ज्या घरात हे नियम पाळत नाही, ज्या घरातील स्त्री अशी कामे करते त्या घरात माता लक्ष्मी, माता अष्टलक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, कधीच लक्ष्मी टिकत नाही. तर कोणते नियम आहे आणि कोणत्या गोष्टी ज्यामुळे माता लक्ष्मी रागवते तर जाणून घ्या. घरातील स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचे रूप असते आणि तीच लक्ष्मी घराला घरपण पण आणते आणि घराला स्वर्ग पण बनवते. स्त्रीच्याच घरातल्या स्त्रीच्याच हातात असतं घराला स्वर्ग बनवणं किंवा नरक बनवणं. पण काही स्त्रिया घरात अशी कामे करतात ज्यामुळे घरात दरिद्रता येते. तर पहिला नियम, ज्या घरातील स्त्री लक्ष्मी झाडूला, केरसुनीला पाय लावते, पाय मारते किंवा अचानक आदळते, म्हणजे झाडू मारून घेतल्यानंतर काही स्त्रियांना आपटून झाडू आपटून ठेवण्याची सवय असते किंवा उलट्या दिशेला म्हणजे ज्या दिशेला झाडू ठेवायचा नाही त्या दिशेला ठेवते किंवा झाडू उभा करून ठेवते किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांच्या समोर झाडू ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्या घरात लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. झाडू म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो, म्हणून झाडूला कधीच आदळू नका, पाय लावू नका, अशा ठिकाणी ठेवू नका की जिथं कुणाची नजर पडेल तुमच्या लक्ष्मीवर. कधीच असा झाडू ठेवू नका की कोणी पण येता जाता तुमच्या झाडूला बघेल. तुमची लक्ष्मी तुम्ही गुपचूप लपवून ठेवायची असते आणि झाडू कधी पण आदळू नका. घरातल्या स्त्रीने आपल्या लक्ष्मीचा मान ठेवावा तरच ती लक्ष्मी तुमचा मान ठेवेल आणि तुमच्या घरात अखंड वास करेल. दुसरा नियम, खरकटी भांडी. रात्री खरकटी भांडी जी महिला तशीच गॅस ओट्यावर सोडून देते आणि झोपी जाते, स्वयंपाकघर रात्री झोपण्याच्या आधी कधीच आवरून झोपत नाही, त्या घरात कधीच लक्ष्मी माता टिकत नाही. म्हणून रात्री झोपताना गॅसवर कधीच खरकटी भांडी ठेवून झोपू नका. तुमच्याकडं कामवाली बाई येत असेल, मेड येत असेल तर आधी खरकटं पाणी काढून मग भांडी नीट नेटकी ठेवून द्या, गॅस ओटा नीट आवरून ठेवा, मग बघा माता लक्ष्मी कशी प्रसन्न होते तुमच्यावर. तिसरा नियम, ज्या घरातील स्त्रिया मुख्य दरवाजा आदळतात, पाय मारतात, पायाने उघडतात अशा घर, आणि कधी कधी तर तो दरवाजा किती किती महिने पुसत सुद्धा नाही, त्या दरवाजाला कधीतरी म्हणजे सहा महिने वर्षाने तोरण लावलेलं असतं ते कधी काढत सुद्धा नाही. माता लक्ष्मी अशा घरात प्रवेश करत नाही. म्हणून कधीच मुख्य दरवाजाला पाय मारू नये, आदळू नये आणि मुख्य दरवाजा नेहमी टापटीप नीट ठेवावा, जेणेकरून तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. आपल्या घराला तोरणं लावलेली असतील तुम्ही आंब्याच्या पानांची, अशोकाच्या पानांची, ते आठ दिवसाने तरी आपल्या दरवाजावरून काढून निर्माल्यात टाकावे. दरवाजा व्यवस्थित असावा, व्यवस्थित पुसून वगैरे असावा, शुभ चिन्ह लावलेली असावे. अशा घरात माता लक्ष्मी हसत मुखाने आनंदाने प्रवेश करते. चौथा नियम, जी स्त्री घराच्या उंबरठ्यावर बसून जेवण करते, खाते पिते किंवा गप्पा सुद्धा मारते, अशा घरात लक्ष्मी माता माता कधीच टिकत नाही. म्हणून घराच्या उंबरठ्यावर कधी पाय ठेवू नका. घरातल्या स्त्रीने तरी उंबरठ्याबद्दल हा नियम पाळलाच पाहिजे. आपल्या उंबरठ्यावर कधीच पाय ठेवू नका, त्यावर बसू नका, तिथं बसून गप्पा मारू नका, खाऊ नका, पिऊ नका. उंबरठ्याचा मान ठेवा, तिथंच माता लक्ष्मी तिथूनच आपल्या घरात प्रवेश करत असते. जिथं माता लक्ष्मी तिथून आपल्या घरात प्रवेश करते त्या स्थानाचा त्याचा मान ठेवावा, तरच माता लक्ष्मी तुमचा मान ठेवेल. तर कोणत्याच व्यक्तीने घराच्या उंबरठ्यावर जेवण करू नये, बसू नये, गप्पा गोष्टी करू नये आणि शिंकू सुद्धा नये. कधी शिंक आली उंबरठ्यावर तर उंबरठ्यावर आधी थोडंसं पाणी टाकावं, मग बघा माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील. हे नियम जर पाळले तुम्ही, माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील. पाचवा नियम, ज्या घरात रात्री झोपताना तेल, मीठ, पीठ, वस्तू म्हणजे ज्या आपल्या वस्तू असतात रोजचे जेवण करण्याच्या वस्तू उघड्या करून जी स्त्री झोपी जाते अशा घरात पण लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. म्हणून रात्री झोपताना काळजीपूर्वक सो सर्व गोष्टी स्वच्छतेने झाकून नीट नेटक्या ठेवाव्या. स्वयंपाकघर स्वच्छ करून झोपावे आणि शनिवारी न चुकता शनिवारी आठवड्यातून एकदा तरी पाण्यात मीठ किंवा तुरटी टाकून संपूर्ण घर फरशा पुसून घ्याव्या. असे केल्याने माता लक्ष्मी, अष्टरूपी माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात प्रसन्न राहते, अखंड आशीर्वाद देते तुम्हाला. सहावा नियम, ज्या घरात दिवे लागण्याच्या वेळी ज्या घरात दिवे लागण्याच्या वेळी स्त्री झाडू मारते, घर झाडून घेते आणि तो कचरा उचलून बाहेर फेकते, अशा घरात माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणून संध्याकाळी कधीच झाडू मारू नका. तुम्ही चार पाच वाजता आधीच मारून घ्या. संध्याकाळी सूर्य मावळताना कधी झाडू मारू नका. सातव्या सातवा नियम, ज्या घरातील स्त्री सकाळी संध्याकाळी झोपून राहते अशा घरात पण माता लक्ष्मी कधीच टिकत नाही, येत नाही.
काही स्त्रियांना खरंच खरंच मी पाहिलेलं आहे, अगदी सहा वाजून जाता, सात वाजून जाता, साडेसात होतात, मग आरामात उठा, चहा पिता, आठ वाजता दिवा लावता. अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला झोपायचं दोन वाजता झोपा, तीन वाजता झोपा, चार ते पाचला उठून जा आणि आपल्या नित्य नियमाला लागून जा. सकाळी लवकर उठावे, संध्याकाळी पण दिवे लागोस्तोवर झोपून राहू नका. हे नियम पाळले तरच माता तुमच्या घरात आठवण आठवणीने आशीर्वाद देईल आणि येत राहील, कायम अखंड लक्ष्मी नांदेल. आठवा नियम, महिला स्त्री सकाळी आपले घरदार स्वच्छ करत नाही. अशा घर काय काय स्त्रियांना खरंच महिला उठतात, मस्त आवरतात, आपलं घर तसंच घाणेरडं राहू देतात. अशा स्त्रीच्या घरात पण माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणून रोज नित्य नियमाने घरदार घरातील स्त्रीने स्वच्छ करावे, दारात पाण्याने सडा टाकावा, त्याचबरोबर दारात लहानशी का होईना रांगोळी काढावी. अगदी चार रेगोट्या ओढल्या तुम्ही तरीही चालेल. लहानसं स्वस्तिक काढा, माता लक्ष्मीची पावलं काढा. किमान आठवड्यातून मंगळवार, शुक्रवार, गुरुवार तरी आपल्या दारात रांगोळी काढा, लहानशी का होईना, थोडासा पाण्याने सडा मारा. अशाने माता लक्ष्मी खूप खुश होते, प्रसन्न होते. अष्टरूपी माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव वास करते. म्हणून प्रत्येक घरातील स्त्रियांनी अशा चांगल्या सवयी लावून घ्या, चांगले नियम लावून घ्या. रोजच्या जीवनात नित्य नियमाने नियम ठेवा. अशाने माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरादारात निवास करेल. सुख शांतता घरात नांदेल, घरात भरभराट होईल. प्रत्येक मार्ग तुमच्यासाठी देव उघडे करतील. तुम्ही पण या सवयी, हे नियम नक्की लावून घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.